सोपाऱ्याचा स्तूप. प्राचीन काळात ठाणे जिल्ह्यातील sopara किंवा शुप्रिक हे उत्तर कोकणातलं म्हणजे अपरांताचं एक महत्त्वाचं बंदर होतं. देशांतर्गत तसंच परकीय व्यापार उदिमामुळे ते 2500 वर्षांपासून संपन्नतेचं आणि आर्थिक वैभवाचं प्रतीक बनलं होतं. पूर्वीच्या काळी लिहिण्यात आलेल्या महाभारत, द्वीपवंश, महावंश आणि जातक कथांमधून आपल्याला सोपाऱ्याविषयी माहिती मिळते. 19व्या शतकाच्या अखेरीला ब्रिटिश सत्ता भारतात दृढ झाली. ही सत्ता भारतात बळकट करण्यासाठी अनेक नामवंत ब्रिटिश अधिकाऱ्यांनी आपलं योगदान दिलं. आपल्या रोजच्या कामकाजाबरोबरच हे ब्रिटिश अधिकारी साहित्य, कला, इतिहास यांचा सखोल अभ्यास करत. याच काळात युरोपात इतिहास आणि पुरातत्वशास्त्राला अमाप महत्त्व प्राप्त झालं होतं. भारतासारख्या प्राचीन संस्कृतीतील वास्तू, इमारती, गडकोट, किल्ले, मंदिरं, शिल्प यांचा सखोल अभ्यास करण्याची ब्रिटिशांची वृत्ती खरोखर थक्क करणारी आहे. आपले व्याप सांभाळून या व्यक्तींनी मौलिक असं संशोधन केलेलं आहे आणि भारतीय संस्कृतीची सर्व जगाला ओळखही करून दिली आहे. अशाच एका संशोधन कार्यासाठी त्यावेळच्या मुंबई प्रांताच्या गॅझेटियर्सचे संपादक जेम्स कॅम्पबेल, ठाण्याचे कलेक्टर म्युलक आणि सुप्रसिद्ध पुरातत्ववेत्ते आणि संस्कृतचे गाढे व्यासंगी पंडित भगवानलाल इंद्रजी यांनी सोपाऱ्यातल्या प्राचीन अवशेषांकडे आपला मोर्चा वळवला. याआधीच सोपाऱ्यात अशोकाचा शिलालेख सापडला होता. या शिलालेखामुळे मौर्य साम्राज्याची व्याप्ती कोकणापर्यंत पसरल्याचं स्पष्ट झालं. बहुधा या गोष्टीनं प्रोत्साहित झाल्यामुळे कॅम्पबेलनं सोपाऱ्याच्या प्राचीन स्तूपाचं उत्खनन करण्याचं ठरवलं असावं. त्या काळात शेकडो वर्षांच्या दुरावस्थेमुळे या स्तूपावर मातीची पुटं चढली होती आणि अवतीभोवती जंगली वनस्पतींची वाढही पसरलेली होती. कॅम्पबेल आणि त्याच्या संशोधक साथीदारांनी स्तूपाभोवती सर्व साफसफाई करून स्तूपाचा छेद घेण्याचं ठरवलं. स्तूपाभोवती सुमारे 4 चौरस फुटांचा खड्डा खणून हे संशोधक त्रिकूट 20 फुटापर्यंत खोलवर गेलं. सोपाऱ्याचा स्तूप हा चांगल्या प्रतीच्या भासक्या विटांनी परिश्रमपूर्वक बांधण्यात आल्याचं त्यांना आढळून आलं. स्तूपाचं बांधकाम अतिशय मजबूत आणि काटेकोरपणे करण्यात आलं होतं. त्यामुळे खोदकाम करताना संशोधकांना बरीच दक्षताही घ्यावी लागत होती.
साधारणतः 20 फुटांवर या संशोधकांना 19 इंच लांबीची आणि 6.5 इंच उंचीची दगडी पेटी मिळाली. या पेटीचे दगड घासून गुळगुळीत करण्यात आलेले होते. याचाच अर्थ या पेटीमध्ये काही असाधारण महत्त्वाचे अवशेष ठेवण्यात आलेले असावेत असं त्यांच्या लक्षात आलं. मजबूत बसवलेलं पेटीचं झाकण उघडल्यावर संशोधकांना अतिशय रोमांचक आणि बुद्धी चक्रावून जाईल असं दृश्य दिसलं. पेटीच्या खालच्या भागात मातीसारखा घट्ट झालेला सुगंधी अबिराचा थर त्यांना आढळून आला. पेटीच्या मध्यभागात तांब्याचा करंडक दिसत होता आणि त्याभोवती वर्तुळाकारात सुमारे 4 इंच उंचीच्या 2 इंच अंतरानं बसवलेल्या बुद्धाच्या 8 मूर्ती सापडल्या. पेटीत सापडलेल्या या मूर्त्यांपैकी कश्यप, क्रकुच्छंद, विश्वभू, शिखी, विपश्चिन आणि कनकमुनी या 6 मानुषी बुद्धाच्या मूर्ती आहेत, तर 7वी मूर्ती शाक्यमुनीची म्हणजे बुद्धाची आणि 8वी मूर्ती मैत्रेय बुद्धाची किंवा भावी बुद्धाची होती. या सर्व मूर्ती तांब्यात घडवलेल्या अतिशय देखण्या आणि सुबक मूर्ती होत्या. पेटीच्या मध्यभागी ठेवण्यात आलेला तांब्याचा करंडक अंड्याच्या आकाराचा होता. त्याचं झाकण उघडल्यावर शुद्ध चांदी, दगड, स्फटिक आणि शेवटी सोन्याचा असे एकात एक बसवलेले 5 करंडक सापडले. प्रत्येक करंडकात अतिशय सुंदर अशी सोन्याची छोटी छोटी फुलंही सापडली. यावरून करंडकात तितक्याच महत्त्वाचे अवशेष असावेत याची कल्पना आली. सोन्याचा करंडक इतर करंडकांपेक्षा आकारानं लहान होता आणि त्याच्या झाकणाला कळसासारखा आकार देण्यात आलेला होता. हा करंडक उघडल्यावर त्यात पाव इंचापासून 1 इंच रुंद असलेले 13 खापरांचे तुकडे सापडले. सोन्याच्या करंडकात सापडलेली ही खापरं साधी नसून बहुधा बुद्धाच्या वाडग्याचे ते पवित्र अवशेष असावेत असा निष्कर्ष कॅम्बेल आणि भगवानलाल इंद्रजींनी काढला. खापराचे हे अवशेष जतन करण्याची पद्धत पाहता निश्चितच ते भगवान बुद्धाच्या वाडग्याचेच अवशेष असावेत असं अनुमान करता येतं. भगवान बुद्धानं बोधी म्हणजे पूर्ण ज्ञान प्राप्त केल्यावर संन्यस्त जीवन व्यतीत केलं. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे आपल्या अनुयायांसमवेत बुद्ध दारोदार भिक्षा मागून अन्न गोळा करीत असे. त्यामुळे कालांतरानं बौद्ध धर्मात भिक्षेच्या वाडग्याला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं. बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर त्याचं रिक्त आसन, त्याच्या पादुका आणि भिक्षेचा वाडगा ही बौद्ध धर्माची आध्यात्मिक प्रतीकं बनली. हीनयान बौद्धांच्या शिल्पात बुद्धमूर्तीऐवजी ही प्रतीकं कोरण्यात येत असत.
निर्वाण प्राप्त झाल्यावर बुद्धाला भेटण्यासाठी त्याची पत्नी आणि मुलगा राहुल त्याच्या निवासस्थानी गेले. आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून बुद्धानं भिक्षेचा वाडगा राहुलला भेट दिला. या तिघांच्या आयुष्यातला हा करुण आणि हृदयद्रावक प्रसंग अजिंठ्यातल्या लेणी क्रमांक 19च्या भिंतीवर शिल्पित करण्यात आलेला आहे. तसंच तिथल्या भित्तिचित्रांमध्ये तो रंगवण्यातही आलेला आहे. बुद्धानं सुमारे 40 वर्ष आपल्या धर्माचा प्रसार केला. या अवधीत बुद्धाकडे अनेक भिक्षापात्र जमले असण्याची शक्यता आहे. हे वाडगे बहुधा मातीचे किंवा लोखंडाचे असत. या वाडग्यांचा उल्लेख आपल्याला बौद्ध साहित्यात विशेषतः हियान आणि युएनसंग या चिनी प्रवाशांच्या वर्णनात सापडतो. कालांतरानं या वाडग्यांना आध्यात्मिक आणि गूढ स्वरूप प्राप्त झालं. या वाडग्यातून पाणी पिणं किंवा भोजन करणं पुण्यकारक समजलं जाऊ लागलं. या वाडग्यातून अन्नग्रहण केल्यावर माणूस व्याधीमुक्त होतो अशी देखील कल्पना उदयाला आली. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात फेरियस, कनिंगहॅम यासारख्या ब्रिटिश आणि युरोपियन पुरातत्ववेत्यांनी आणि इतिहासकारांनी या वाडग्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बुद्धाच्या 5 तथाकथित वाडग्यांचा शोध लावला. त्यांच्या मते हे वाडगे अनुक्रमे श्रीलंका, पेशावर, चीन, कंदाहार आणि लडाख या ठिकाणच्या बौद्ध मठांमध्ये आहेत. त्यापैकी पहिले चारही वाडगे दगडाचे आहेत, तर लडाखचा वाडगा मातीचा आहे. बुद्धाचे हे वाडगे आकारानं लहान मोठे आहेत. सोपाऱ्याच्या स्तूपात मिळालेली खापरं ही बुद्धाच्या वाडग्यांपैकी असावीत या निष्कर्षाला यामुळे पुष्टी मिळते. बुद्धाच्या वाडग्याचे हे अवशेष बिहारहून कोकणात सोपाऱ्याला कसे आले हा मात्र याबाबतीत संभ्रमात टाकणारा प्रश्न आहे. बहुधा या वाडग्याचा इसवी सन पूर्व चौथ्या शतकातील श्रीमंत व्यापारी पूर्ण याच्याशी संबंध असावा. पूर्ण हा सोपाऱ्यातल्या मैत्रायणी या संपन्न श्रेष्ठींचा मुलगा. पूर्ण हा बुद्धाचा निस्सीम भक्त होता. पूर्णानं कोकण किनारपट्टीवर तसंच परदेशात बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी आपलं जीवन वेचलं. बौद्ध धर्मातलं प्रचंड ज्ञान, अनुभव, त्यानं मुक्त हस्तानं केलेलं दान यामुळे पूर्ण अतिशय लोकप्रिय होता. बुद्धानंतर जन्मलेला बोधिसत्व मैत्रेय हाच पूर्ण आहे ही सर्वसामान्य जनतेची धारणा होती. त्यामुळे बुद्धाचा वाडगा परंपरेनुसार पूर्णाकडे जाणं आवश्यक असल्यामुळे बुद्धाच्या वाडग्याचे अवशेष सोपाऱ्याला आणण्यात आले असावेत. याविषयीचं दुसरं स्पष्टीकरण म्हणजे सम्राट अशोकानं बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यानंतर बुद्धाचे सर्व अवशेष एकत्र केले आणि देशात तसंच इतरत्र त्यांचं वाटप करून त्यावर ऐतिहासिक 84,000 स्तूप उभारले. सोपाऱ्याच्या ऐतिहासिक महत्त्वामुळे वाडग्याचे हे अवशेष सम्राट अशोकाचा धर्मप्रतिनिधी योनक धम्मरक्षित यानं कोकणात आणले. आचार्य योनक धम्मरक्षित यांचं वास्तव्य बहुधा शुपरिकात असावं. त्या काळात बुद्धाच्या या अवशेषांची विधिवत पूजा करण्यात येत असावी. कालांतरानं पवित्र वस्तू सतत हाताळण्यापेक्षा तिचं कायमस्वरूपी स्मारक करणं आवश्यक भासलं असावं आणि त्यानुसार सोपाऱ्याला स्तूप बांधून बुद्धाचे हे अवशेष जतन करून ठेवण्यात आले असावेत. सोपाऱ्याच्या स्तूपाचं उत्खनन होत असताना सातवाहन नरेश गौतमीपुत्राचं चांदीचं नाणं तांब्याच्या करंडकात सापडलं होतं. यावरून देखील सोपाऱ्याचा स्तूप याच काळात बांधण्यात आला असावा असं निश्चितपणे म्हणता येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.